सर्वांना नमस्कार. राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020ची अंमलबजावणी सर्व देशामध्ये सुरू आहे. राष्ट्रीय शिक्षण धोरणानुसार पायाभूत स्तरावर वयवर्ष 3 ते 8 या वयोगटातील बालकांचा समावेश होतो. त्यापैकीच वयवर्ष 3 ते 6 ही बालके विशेषतः आपल्या राज्यामध्ये किंबहुना देशामध्ये अंगणवाडीमध्ये जाताना दिसतात. यासोबतच काही ठिकाणी बालवाड्या आणि पूर्वप्राथमिकच्या वर्गांमध्ये सुद्धा अशा बालकांचा समावेश आपल्याला पाहायला मिळतो. राष्ट्रीय शिक्षण धोरणानुसार राष्ट्रीय स्तरावर राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा पायाभूत स्तरासाठी विकसित करण्यात आला. त्याच धर्तीवर आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये सुद्धा या पायाभूत स्तरासाठी राज्य अभ्यासक्रम आराखड्याची निर्मिती करण्यात आली. या आराखड्यावर आधारितच अभ्यासक्रम देखील निर्माण करण्यात आला. राज्यस्तरावरील पायाभूत स्तराचा अभ्यासक्रम आणि महिला व बालविकास विभाग, भारत सरकार यांच्या वतीने विकसित करण्यात आलेल्या आधारशिला या अभ्यासक्रमावर आधारित 19 मे 2025 रोजीच्या शासन निर्णयानुसार अंगणवाडीतील वयवर्ष 3 ते 6 या बालकांसाठी हा अभ्यासक्रम राबवण्यासाठी मान्यता मिळालेली आहे. या GR नुसार या अभ्यासक्रमाला आधारशिला Balwatika 1, आधारशिला Balwatika 2 आणि आधारशिला Balwatika 3 असं नामकरण सुद्धा करण्यात आलेलं आहे. आपण पाहिलं तर अभ्यासक्रमामध्ये असं म्हटलेलं आहे की वय वर्ष 3 ते 6 या बालकांसाठी कोणतंही पाठ्यपुस्तक असू नये. मात्र वयवर्ष 3 ते 6 या बालकांना अध्यापन करणाऱ्या अंगणवाडी सेविका किंवा बालवाटिका शिक्षिका यांच्यासाठी मार्गदर्शक हस्तपुस्तिका असणं आवश्यक आहे. म्हणूनच परिषदेने ही मैत्री बालमनाशी आधारशिला Balwatika अभ्यासक्रमावर आधारित मार्गदर्शक हस्तपुस्तिका विकसित केलेली आहे. चला तर मग आजच्या या व्हिडिओमध्ये आपण समजून घेऊया की मैत्री बालमनाशी मार्गदर्शक हस्तपुस्तिका नेमकी वापरायची कशी. मैत्री बालमनाशी या हस्तपुस्तिकेमध्ये ज्या दिलेल्या कृती आणि वेळापत्रक आहे हे सर्व आधारशिला या अभ्यासक्रमाच्या धर्तीवर आपण तयार केलेलं आहे. या हस्तपुस्तिकेमध्ये समाविष्ट असलेले वेळापत्रक हे आपण थीमनुसार म्हणजेच विषयगोफानुसार विकसित केलेलं आहे. हस्तपुस्तिकेत जो आशय किंवा कृती दिलेल्या आहेत त्या बालभारतीमध्ये तयार केलेल्या साहित्याशी त्याचा समन्वय देखील साधण्यात आलेला आहे. तर मग मैत्री बालमनाशी मार्गदर्शक हस्तपुस्तिका ही दोन भागांमध्ये विकसित करण्यात आलेली आहे. यातील पहिला जो भाग आहे त्यामध्ये आपल्याला बालशिक्षणाविषयी काही प्रकरणांचा समावेश पाहायला मिळेल, ज्यामध्ये प्रारंभिक वर्ष किंवा बालशिक्षणातील वर्ग व्यवस्थापन, समावेशित बालशिक्षण आणि बालशिक्षणातील दिनचर्या अशा काही 4 प्रकरणांचा आपल्याला समावेश पाहायला मिळेल. आपण सर्वांनी ही प्रकरणं सुरुवातीला वाचायला हवीत. यामुळे आपल्यामध्ये बालशिक्षणाकडे पाहण्याचा दृष्टिकोन विकसित होणार आहे. त्यानंतर दुसऱ्या भागामध्ये आपल्या पूर्ण वर्षभरासाठी आठवडानिहाय वेळापत्रक समाविष्ट केलेले आहे. त्याचा नमुना आपण पुढे पाहणारच आहोत. या वेळापत्रकानंतर हस्तपुस्तिकेमध्ये 2 परिशिष्टांचा समावेश केलेला आहे. यातील पहिलं परिशिष्ट म्हणजे गंमत, गाणी आणि गोष्टी. यामध्ये सुद्धा सुरुवातीला प्रत्येक दिवशी कोणती गोष्ट किंवा कोणतं गाणं आपण आपल्या थीमनुसार म्हणजेच विषय गोफानुसार घेऊ शकतो याची सुद्धा सूचक यादी आम्ही समाविष्ट केलेली आहे आणि काही गाणी आणि गोष्टी या आपल्याला उपलब्ध करून दिलेल्या आहेत. परिशिष्ट 2 मध्ये आपणास अभ्यासक्रमाचे ध्येय, क्षमता आणि अध्ययन निष्पत्ती यांचा परस्पर संबंध पाहायला मिळणार आहे. या पद्धतीने आपल्याला हस्तपुस्तिका भाग 1 ही पाहता येईल. दुसऱ्या भागामध्ये आपण या प्रत्येक वेळापत्रकातील कृती नेमक्या कशा करायच्यात म्हणजेच अध्ययन अध्यापनातील नेमक्या कृतींचं विवेचन हे आपल्याला मार्गदर्शक हस्तपुस्तिका भाग 2 मध्ये पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी आपण आधारशिलामध्ये ज्या पद्धतीने 130 कृतींचा समावेश केलेला आहे त्याच धर्तीवर आपण यामध्ये आणखी सूक्ष्म काही टप्पे पाडून कृतींची संख्या निश्चित केलेली आहे. आणि याशिवाय आधारशिलामध्ये ज्या कृतींचा समावेश नाही मात्र त्या कृती घेण्या गरजेच्या आहे अशाही काही कृतींचा समावेश आपण या हस्तपुस्तिकेमध्ये केलेला आहे. अशा प्रकारे आपल्याला एकूण 153 कृती पाहायला मिळतील आणि उपकृतींचा विचार केला तर एकूण 181 कृती आपल्याला या हस्तपुस्तिकेमध्ये समाविष्ट झालेल्या दिसून येतील. आता आपण समजून घेऊया वेळापत्रक, कारण मार्गदर्शक हस्तपुस्तिकेतला सगळ्यात महत्त्वाचा जो भाग आपल्याला रोज गरजेचा आहे तो आहे वेळापत्रक. हे वेळापत्रक साप्ताहिक पद्धतीने दिलेलं आहे. मात्र आता या वेळापत्रकाचं वैशिष्ट्य म्हणजे की सुरुवातीचे जे 4 आठवडे दिलेले आहेत हे समावेशनाचे आहेत. म्हणजे सुरुवातीला बालक जेव्हा आपल्या अंगणवाडीत बालवाटिकेत येतं त्यावेळी ते सुरुवातीला रुळत नाही किंवा त्याला एकटं बसत नाही. अशा वेळी पालकांच्या समवेत हे बालक येत असताना त्याचं समावेशन आपल्या अंगणवाडीत बालवाडीमध्ये करण्यासाठी आपल्याला ह्या जास्तीत जास्त 4 आठवड्याचा आपण वेळ देऊ शकणार आहोत. मात्र यासाठी आपण जून महिन्या अखेरपर्यंत हे समावेशनाचे आठवडे संपवणं आवश्यक आहे. म्हणजेच आपलं नेमकं अध्ययन अध्यापनाचं काम हे 1 जुलैपासून किमान सुरू होणं अपेक्षित आहे. हे जे काही वेळापत्रक आहे मी आधी म्हटल्याप्रमाणे हे थीम बेस किंवा विषय गोफानुसार गुंफलेलं आहे. म्हणजेच या हस्तपुस्तिकेमध्ये जे काही वेळापत्रक दिलेले आहेत हे सर्व वेळापत्रक 9 वेगवेगळ्या थीममध्ये आपल्याला पाहायला मिळेल. जसं की मी, माझे कुटुंब आणि परिसर, पाऊस, पाणी, भाज्या, फळे, वनस्पती, फुले, त्यानंतर प्राणी, ज्याच्यामध्ये जंगली प्राणी आणि पाळीव प्राणी, पक्षी, कीटक, यासोबतच आपल्याला ऋतू, वाहन, मदतनीस अशा वेगवेगळ्या 9 थीम पाहायला मिळणार आहेत. जुलैपासून याचा आपण अंमलबजावणी सुरू करणार आहोत. मग यामध्ये सुरुवातीच्या ज्या 4 थीम आहेत त्या आपल्याला दिवाळीपूर्वी म्हणजे प्रथम सत्रापूर्वी पूर्ण करणं अपेक्षित आहे आणि उरलेल्या ज्या 5 थीम आहेत त्या आपल्याला दुसऱ्या सत्रामध्ये पूर्ण करायच्या आहेत. या प्रत्येक विषयगोफासाठी आपण 4 आठवडे राखून ठेवलेले आहेत. म्हणजे एक थीम किंवा एक विषयगोफ आपण 4 आठवडे सलग घेणार आहोत. अशा पद्धतीने तुम्हाला ही सर्व वेळापत्रक दिसणार आहेत. यामध्ये 4 समावेशनाचे, सुरुवातीचे 4 समावेशनाचे आठवडे आणि आपल्याला दिवाळीमध्ये साधारणतः 10 दिवस सुट्ट्या असतात, तर आपल्याला एकूण 46 सप्ताहाचं म्हणजेच आठवड्यांचं वेळापत्रक या हस्तपुस्तिकेमध्ये पाहायला मिळणार आहे. हे जे काही आधारशिला आधारित वेळापत्रक आहे यामध्ये मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून काही कृतींच्या मध्ये काही बदल हे आम्ही केलेले आहेत. त्याचा जो क्रम आहे तो आम्ही थोडासा बदललेला आहे. याशिवाय या वेळापत्रकामध्ये सत्र 1 मध्ये 3 आठवडे आणि सत्र 2 मध्ये सुद्धा 3 आठवडे सरावासाठी दिलेले आहेत. म्हणजेच आपण या ठिकाणी 6 आठवडे हे सरावासाठी राखून ठेवलेले आहेत. थोडक्यात या हस्तपुस्तिकेत आपण एकूण 11 महिन्यांचं वेळापत्रक देण्याचा प्रयत्न केलेला आहे. चला तर एका वेळापत्रकावर आपण दृष्टिक्षेप टाकूया. आता या ठिकाणी मी सुरुवातीला एक जुलै महिन्यातलंच जे वेळापत्रक आहे ते आपण पाहूया. तर या ठिकाणी तुम्हाला स्क्रीनवर पाहायला मिळेल. इथे पहिली थीम आहे मी, माझे कुटुंब व परिसर. आठवडा क्रमांक 1. जसं आपण म्हटले की जुलैपासून आपण या थीमनुसार सुरू करणार आहोत, म्हणून जुलै महिन्यापासून याचा अंमलबजावणी आपण सुरू करणार आहोत. यामध्ये तुम्हाला पहिल्या स्तंभामध्ये या कृतींचं स्वरूप पाहायला मिळेल, तर आडव्या ओळीमध्ये आपल्याला वार पाहायला मिळत आहेत. यामधील प्रत्येक दिवसाची सुरुवात ही स्वागताने होणार आहे. यासाठी साधारणतः 15 मिनिट आपण राखून ठेवलेले आहेत. यामध्ये बालकांचं स्वागत करणं, हजेरी, बालकांची स्वच्छताची तपासणी, चेतना व्यायाम किंवा योगासनं यासाठी आपण हा वेळ राखून ठेवलाय. त्यानंतर खेळूया खेळ, म्हणजेच विद्यार्थ्यांना वर्गाबाहेर खेळ खेळण्याची संधी आपण देणार आहोत. यासाठी 30 मिनिटाचा वेळ आपण राखून ठेवलेला आहे. वर्गाबाहेरचे खेळ घेताना सुद्धा या हस्तपुस्तिकेमध्ये दिलेल्या 53.1, 65, 72 आणि 121 ते 130 यामधील जे सर्व कृती आहेत त्या या वर्गाबाहेरच्या खेळांच्या आहेत, तर त्याचाही आधार आपण घेऊ शकता. त्यानंतर परिपाठ. परिपाठासाठी 20 मिनिटं राखून ठेवण्यात आलेली आहेत. यामध्ये प्रार्थना, प्राणायाम, डोळे मिटून शांत बसणे, आजचे दिनमान, सण, उत्सव किंवा त्या त्यावेळी येणाऱ्या ओळख थोरा मोठ्यांची या बाबी आपण या परिपाठामध्ये घेणार आहोत. ओळख थोरा मोठ्यांची यासाठी सुद्धा आपल्याकडे कृती देण्यात आलेली आहे.
त्यानंतर गाणी गोष्टी. गाणी गोष्टी यासाठी आपण 20 मिनिटं राखून ठेवलेली आहेत. एक दिवस आपण गोष्ट तर दुसऱ्या दिवशी आपण गाणी, या पद्धतीने दिवसाआड गाणी गोष्टींचा समावेश केलेला आहे. आपण थीमनुसार गोष्ट सांगणार आहोत. यासाठी वेगवेगळी गोष्टींची तंत्र आपण आपल्या प्रकरणामध्ये सुद्धा समाविष्ट केली आहेत बरं का, त्याचा तुम्ही नक्कीच आधार घ्याल. त्यानंतर आपण 10 मिनिटाची छोटी सुट्टी देणार आहोत. छोट्या सुट्टीनंतर आता प्रत्यक्ष वर्गात समजून घेऊया या प्रकारच्या कृतींचा आपण समावेश करणार आहोत. म्हणजेच बालकाला काहीतरी नवीन समजून घेण्यासाठी या कृती प्रोत्साहन करणार आहेत. त्यानंतर गप्पा मारूया. इथे मुलांना बोलतं करणाऱ्या कृतींचा समावेश आहे. यामध्ये मुलांचा भाषिक विकास हा जास्त होताना दिसणार आहे. गप्पा मारूया यासाठी 20 मिनिटाचा कालावधी दिलेल्या कृती आपण घेणार आहोत. जसं की इथं तुम्हाला दिसतंय चित्रगप्पा किंवा समजून घेऊया. यामध्ये आपल्याला सोमवारी प्रत्येक वस्तूला जागा व प्रत्येक वस्तू जागेवर ही कृती दिसती आहे. तर गप्पा मारूया यासाठी आपल्याला चित्रगप्पा ही कृती घ्यायची आहे. त्यानंतर मुक्त खेळ, हे वर्गातील मुक्त खेळ आहेत बरं का. यामध्ये यासाठी सुद्धा आपल्याकडे 20 मिनिटं राखून ठेवलेली आहेत. मग यामध्ये बाहुली घर, आईस्क्रीमच्या गाड्या, रिकामी खोकी, ठोकळे, मातीचा गोळा या पद्धतीचे साहित्य आपण वर्गामध्ये उपलब्ध करून देऊ शकतो. त्यानंतर वेळ येते शाबासकी मिळवूया या प्रकारच्या कृतींचा. यासाठी सुद्धा 20 मिनिटं राखून ठेवलेली आहेत आणि यामध्ये बालकांना काही ना काही कृती करून शाबासकी मिळवण्याची संधी आपण या निमित्ताने देत आहोत. त्यानंतर 30 मिनिटांसाठी आपण जेवणाची सुट्टी देणार आहोत. यामध्ये अंगणवाडीताई आपला जो पोषण आहार आहे त्याचं वाटप करू शकतील. त्यानंतर कल्पक बनूया. या ठिकाणी त्यांच्या सृजनशीलतेला, कल्पनेला संधी मिळेल अशा कृती या ठिकाणी घेण्यात आलेल्या आहेत. या ठिकाणी 25 मिनिटाचा कालावधी यासाठी देण्यात आलेला आहे. इथे पाहाल तर सोमवारी आपल्याला मुक्त चित्र व रंगकाम ही कृती पाहायला मिळते आहे. त्यानंतर जाता जाता म्हणजे अंगणवाडी सुटता सुटता आपल्याला मागोवा हा 10 मिनिटांमध्ये घ्यायचा आहे. मग मागोवा घेताना आपण मुक्त संभाषण करू शकतो किंवा रोज आज काय झालं आहे त्याचा आढावा घेऊ शकतो. आज कोणती कृती तुम्हाला आवडली हे विचारू शकतो किंवा जे काही काम कृती करताना जे काही पसारा झाला असेल तो आपण आवरून ठेवू शकतो किंवा उद्याची तयारी काय करायची आहे हे सुद्धा आपण सांगू शकतो आणि बालकांना आपण निरोप देऊ शकतो. तर अशा पद्धतीने आपण पूर्ण दिवसाचं कालावधी आपण व्यतीत करणार आहोत. त्यानंतर घरी करायचे उपक्रम हे सुद्धा या वेळापत्रकात समाविष्ट केलेले आहेत. म्हणजेच या ठिकाणी जे उपक्रम नमूद केलेले आहेत, म्हणजे पालकांनी बालकांकडून करून घ्यायचे आहेत. हे उपक्रम आपण व्हॉट्सअपच्या ग्रुप माध्यमातून पालकांपर्यंत पोहोचू शकता किंवा ज्यावेळी पालक बालकांना न्यायला येतात त्यावेळी सुद्धा आपण पालकांना या कृतींबद्दल सांगू शकतो आणि पालकांचा सहभाग मुलांच्या शिकण्यामध्ये वाढवू शकतो. भाग 2 मध्ये आपण पाहिले की वर्गातील दैनंदिन कृतींचं विवेचन तिथं तुम्हाला पाहायला मिळणार आहे. यामध्ये सुद्धा ज्या सर्व 181 कृती आहेत त्याची एक अनुक्रमणिका दिलेली आहे आणि प्रत्येक कृती तुम्हाला कोणत्या पानावर पाहायला मिळेल हे सुद्धा दिलेलं आहे. तुम्ही आता वेळापत्रक पाहिलं, त्या वेळापत्रकामध्ये कृतीला नंबर दिलेला आहे. पहा, कृतीचा नंबर आणि कृती वाचायची वेळापत्रकातील आणि ती भाग 2 मध्ये आपण शोधायची आहे की कोणत्या पानावरती आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने भाग 1 आणि भाग 2 हे दोन्ही मार्गदर्शक हस्तपुस्तिका तुम्हाला सोबतच वापरायच्या आहेत. यासोबतच तुम्हाला वेळापत्रकामध्ये काही ठिकाणी निळ्या रंगामध्ये कृ प बा 1 2 3 असंही पाहायला मिळतंय. दिसलं तुम्हाला? याचा अर्थ या ठिकाणी तुम्हाला कृतीपत्रिका सोडवून घ्यायची आहे आणि ही Balwatika 1, 2 आणि 3 साठी, म्हणजे जर कृप म्हणजे कृतीपत्रिका आणि बा म्हणजे Balwatika 1, 2, 3 म्हणजे 1, 2 आणि 3 यासाठी, म्हणजेच त्या त्या वयोगटासाठी दिलेल्या ज्या कृतीपत्रिका आहेत, ज्या बालभारतीमार्फत तयार करण्यात आलेल्या आहेत, त्या आपल्याला या ठिकाणी वापरायच्या आहेत. आता आपण नेमके कृतीचं विवेचन कसं दिलेलं आहे हे समजून घेऊया. आता तुम्हाला स्क्रीनवर पाहायला मिळेल, इथे आपण एक नमुना घेतलेला आहे की आधारशिलामधील कृती क्रमांक 11 जी let's compare, understand and compare basis number, length, size, weight and value या प्रकारची आहे. इथे वेगवेगळ्या गोष्टींचा जरी विचार केला असेल तरी या ठिकाणी आपण फक्त लहान मोठे समजून घेऊया या उपक्रमाचा समावेश केलेला आहे. मग या उपक्रमाला लागणारं साहित्य, कोणकोणतं साहित्य लागणार आहे ते या ठिकाणी नमूद केलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला वयोगट 3 ते 4, 4 ते 5 आणि 5 ते 6 असे कॉलम पाहायला मिळतील. यामध्ये हीच कृती वयवर्ष किंवा वयोगट 3 ते 4, वयवर्ष 4 ते 5, त्यानंतर वयवर्ष 5 ते 6 यांच्यासाठी हीच कृती कोणत्या टप्प्याने घ्यायची आहे याचं विवेचन सुद्धा तुम्हाला त्या स्तंभामध्ये पाहायला मिळणार आहे. त्यानंतर या कृतीसाठी जो पंचकोश, जे या अभ्यासक्रमाचं वैशिष्ट्य आहे, या पंचकोशामधील कोणता पंचकोश या कृतीशी संलग्न आहे याची नोंद सुद्धा आम्ही या कृतीमध्ये दिलेली आहे. जसं की ही जी कृती आहे ती विज्ञानमय कोशाशी संबंधित आहे. मग ही कृती आपण वेळोवेळी घेतल्यानंतर याच्यामध्ये आणखी विविधता कशी आणू शकतो यासाठी विविधता यामध्ये सुद्धा आपण काही सूचना या दिलेल्या आहेत.
त्यानंतर थीम किंवा विषय म्हणजे आपण जे समजून घेतलेलं आहे, जे आपले वेळापत्रक आहे ते थीमनुसार आहे. मग ज्या थीममध्ये ही आपल्याला कृती समाविष्ट झालेली दिसेल त्या ठिकाणी आपल्याला थीमनुसार साहित्य वापरायचं आहे. जरी ही कृती या ठिकाणी आपल्याला एका विशिष्ट थीमसाठी दिसून आली तरी सुद्धा वेगळ्या थीममध्ये ज्यावेळेस आपण हिला वापरणार आहोत किंवा ही कृती घेणार आहोत त्यावेळी त्या पद्धतीचं साहित्य आपण वापरायला हवं. त्यानंतर काही ताईसाठी सूचना सुद्धा आपण या ठिकाणी दिलेल्या आहेत. त्यानंतर महत्त्वाचा भाग येतो अभ्यासक्रमाचं ध्येय, क्षमता आणि अध्ययन निष्पत्ती. म्हणजे कोणती अध्ययन निष्पत्ती साध्य करण्यासाठी ही कृती आहे त्याचं अभ्यासक्रमाचं ध्येय, क्षमता आणि त्या संबंधित वयोगटनिहाय अध्ययन निष्पत्ती आपल्याला या प्रत्येक कृतीखाली दिसून येतील. हे या हस्तपुस्तिकेचं वैशिष्ट्य आहे बरं. त्यानंतर या कृतीमधून साध्य होणाऱ्या क्षमता किंवा कौशल्य कोणती आहेत हे सुद्धा त्या प्रत्येक कृतीच्या खाली आम्ही नमूद केलेलं आहे. निरीक्षण करावयाच्या बाबी, ही कृती करत असताना अंगणवाडी ताई किंवा शिक्षिका यांनी कोणत्या प्रकारचं निरीक्षण या कृतीमध्ये करायचं आहे ते सुद्धा आपण या ठिकाणी नमूद केलेलं आहे. आता या ठिकाणी मला सर्वात महत्त्वाचं सांगायचं आहे ते म्हणजे की कृती जरी एकाच विशिष्ट थीमला लागू होणारी असली किंवा थीमनुसार दिलेली असली तरी वेगवेगळ्या थीमनुसार आपल्याला ही कृती घेता आली पाहिजे. जसं की इथं तर लहान मोठे समजून घेऊया ही कृती आहे. यामध्ये जर आपण ती कृती मी, माझे कुटुंब आणि परिसर या बाबत असेल तर आपण त्या ठिकाणी घरामधील ज्या वस्तू आहेत म्हणजे वाटी, चमचा, ताट, प्लेट याचा वापर करून आपण ही कृती घेऊ शकतो. तीच जर आपण कृती वनस्पती आणि फुले याच्यासाठी असेल विविध लांबीच्या काड्यांचा वापर करू शकतो, विविध आकारांची पानं म्हणजे छोटी मोठी पानं यांचा आपण वापर करू शकतो. प्राणी आहेत तर लहान मोठा प्राणी कोणता आहे हे सुद्धा आपण त्या ठिकाणून दाखवू शकतो. जर वाहन ही थीम असेल तर वाहनांमध्ये लहान मोठ्या गाड्यांचा आपण समावेश करू शकतो किंवा लहान मोठ्या गाड्यांची चित्र आपण दाखवू शकतो. तर थोडक्यात आपल्याला थीम निहाय दिलेलं वेळापत्रक आणि त्यातील थीम याचा विचार करून कृतीमध्ये आवश्यक ते बदल आपल्याला करून घ्यायचे आहेत. हा सगळ्यात महत्त्वाचा विचार आपण हस्तपुस्तिका वापरताना करायचा आहे. यासाठी आपल्याला जो जादुई पिटारा शासनाकडून मिळालेला आहे किंवा आपल्या अंगणवाडीमध्ये जे काही साहित्य उपलब्ध आहे ते सुद्धा आपल्याला अनुषंगिक कृतींसाठी वापरायचं आहे. या हस्तपुस्तिकेच्या भाग 1 मध्ये आपण सुरुवातीला पाहिल्यानुसार काही गाणी आणि गोष्टी ही तुम्हाला दिलेली आहेत. यासोबतच आपण आपल्याकडे काही जो संग्रह असेल गाणी गोष्टींचा तोही वापरायला हरकत नाही. या पुस्तिकेमध्ये सर्व गाणी गोष्टी संपल्यानंतर एक QR code दिलेला आहे. या QR कोडच्या अंतर्गत सुद्धा काही गाणी गोष्टी आणखी आपण तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. या पुस्तिकेच्या चौथ्या प्रकरणामध्ये आपण पूर्ण दिनचर्या कशी असावी, यासोबतच क्षेत्रभेट कशी देता येईल, क्षेत्रभेट देताना काय काळजी घ्यायची हे सुद्धा पाहायला मिळेल. त्यानंतर यामध्ये पोषण माह सुरू असताना आपण कशा पद्धतीने तो पोषण माह घेऊ शकतो याचं विवेचन सुद्धा आपल्याला प्रकरण 4 मध्ये पाहायला मिळेल. आणि त्यानंतर ECC days जे आपल्याला प्रत्येक महिन्याच्या 10 तारखेला साजरे करायचे आहेत याबद्दलचं सुद्धा मार्गदर्शन एका QR कोडच्या माध्यमातून आपल्याला या हस्तपुस्तिकेमध्ये पाहायला मिळणार आहे. म्हणून आपण मैत्री बालमनाशी मार्गदर्शक हस्तपुस्तिका भाग 1 आणि 2 याचं व्यवस्थित वाचन करायला हवं. एकदा वाचन केलं की आठवडानिहाय कृतींचं सहजतेने अंमलबजावणी करू शकतो. याशिवाय आपण दुसऱ्या दिवशी कोणकोणत्या कृती आहेत याचा आदल्या दिवशीच विचार करून त्यासाठी लागणारं साहित्य हे आपण जमवून ठेवू शकतो. अशा पद्धतीने आपण या मार्गदर्शक हस्तपुस्तिकेच्या आधारे आपण आपलं दैनंदिन अध्ययन अध्यापनाचं कार्य सहजतेने करू शकतो. मला आशा आहे की ही मार्गदर्शक हस्तपुस्तिका आपल्याला निश्चितच आवडेल आणि आपल्याला मार्गदर्शक सुद्धा राहील. धन्यवाद.